Laturच्या अहमदपूर शहराजवळ कार आणि ट्रकचा भीषण अपघात. अपघातात कारमधील दोघा तरुणांचा जागीच मृत्यू. अपघातातील दोघेही तरुण अहमदपूर शहरातील असल्याची माहिती. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर टायर फुटल्याने उभ्या असलेल्या ट्रकला भरधाव वेगाने येणाऱ्या क्रेटा कारने जोराची धडक दिली आहे. या धडकेत कारचा चुराडा झालाय, तर कारमधील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. कारची स्पीड अंदाजे प्रति तास एकशे पन्नास असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर कारमधील वीस वर्षीय रवी दराडे आणि बावीस वर्षीय सागर ससाने हे दोघेही अहमदपूर शहरातील रहिवासी असल्याची माहिती समोर येते. लातूरच्या अहमदपूर शहराजवळ कार आणि ट्रकचा भीषण अपघात. अपघातात कारमधील दोघा तरुणांचा जागीच मृत्यू. अपघातातील दोघेही तरुण अहमदपूर शहरातील असल्याची माहिती. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर टायर फुटल्याने उभ्या असलेल्या ट्रकला भरधाव वेगाने येणाऱ्या क्रेटा कारने जोराची धडक दिली आहे. या धडकेत कारचा चुराडा झालाय, तर कारमधील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. कारची स्पीड अंदाजे प्रति तास एकशे पन्नास असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर कारमधील वीस वर्षीय रवी दराडे आणि बावीस वर्षीय सागर ससाने हे दोघेही अहमदपूर शहरातील रहिवासी असल्याची माहिती समोर येते.